शारदा शैक्षणिक व सामाजिक संस्था Dhule संचलित महाविद्यालय ते मतदार दिवस 2025 कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विविध उपक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. Dhule शहरातील वडेल रोडवरील शारदा शैक्षणिक व सामाजिक संस्था Dhule संचलित विद्याधन महाविद्यालयात राष्ट्रीय मतदार दिवस असल्याने 15वा मतदार दिवस कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गंगाराम तळपाळे, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, निवडणूक नायब तहसीलदार अशोक भामरे, महसूल नायब तहसीलदार देवेंद्र येवले, मंडळ अधिकारी देवपूर दीपक महाले, भोकर तलाठी प्रशांत काकडे, गोंदूर तलाठी सुनील सुरसे, तसेच शारदा शैक्षणिक व सामाजिक संस्था Dhule संचलित विद्याधन महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर KB Patil, अध्यक्ष शारदा पाटील, सचिव हर्षल पाटील, प्राचार्य RB Pawar, doctor Yogesh Borse, प्राध्यापक ललिता निकम, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग आदी सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर राष्ट्रीय मतदार दिवस 2025 कार्यक्रम पार पडला. यावेळी सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. या ठिकाणी येथील विद्यार्थ्यांनी मतदार दिनानिमित्त प्रतिज्ञा घेतली. यावेळी सर्व आलेल्या मान्यवर पदाधिकाऱ्यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. उत्कृष्ट काम केलेल्या मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी येथील विद्यार्थ्यांनी मतदार विषयावर काढलेल्या रांगोळ्यांची पाहणी केली. त्यानंतर येथील विद्यार्थ्यांना मतदान कार्ड वाटप करण्यात आले.
अतिशय सुंदर रांगोळ्या मुलींनी आणि मुलांनी काढलेल्या आहेत. मुलांनी काढल्या की मला माहित नाही, परंतु मुलांनी आणि मुलींनी त्या काढलेल्या आहेत आणि अतिशय अतिशय चांगला विचार आपण विचार करत आहात. हाच एक महत्वाचा एक अतिशय आनंददायी आणि समाजाला स्तुत्य असा उपक्रम या निमित्तानं आपल्या झाल्या. मेहंदी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, अनेक स्पर्धा आपण या ठिकाणाहून घेतल्या आणि याच्यामध्ये फक्त आमचा एकच विचार आहे, तो म्हणजे कोणताही वोटर जो आहे तो वोटर हा वोटर कार्ड शिवाय राहू नये. कोणताही जो त्याला इलिजिबल आहे त्या माणसाला वोटिंग करण्याचा अधिकार आम्हाला देता यावा आणि ज्याला कोणाला अधिकार मिळाला त्यांनी मग त्याचं मतदान जे आहे ते मतदान हे आवर्जून पुढे येऊन केलं पाहिजे. मागच्या दोन्ही निवडणुकांमधल्या जर का तुम्ही आकडेवारी बघितली तर जवळजवळ 35% लोक, 35% वोटर्सनी आपल्या जे काही वोटर्स होते त्या 35% वोटर्सनी याच्यामध्ये मतदान केलं नाही. याचा अर्थ असा की अजूनही हे 35% वोटर जर आपल्यासोबत आपल्या या मतदानाच्या प्रक्रियेत समाविष्ट झाले असते तर कदाचित या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये आणखी त्याला मजबूती आली असती. म्हणजे ज्याचं कंट्रीब्युशन जे आहे ते कंट्रीब्युशन वाढतं. आणि म्हणून आपण सर्वांनी या राष्ट्रीय मतदार दिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना आपण सर्वांनी हा जो विचार मी या ठिकाणी मांडला त्याच्यामध्ये आपण निश्चित विचार करावा. तो विचारामध्ये काहीतरी आपण अंमलबजावणी करावी, वर्षभर त्याच्यामध्ये काम करावं. आपल्या भागातील, आपल्या शहरातील, आपल्या गावातील, आपल्या वार्डातील कोणत्या कामासाठी आपण आपले हात आपल्याला देता येतील त्याच्यावरती आपण निश्चित काम करावं असा हा एक संदेश आपण या ठिकाणाहून घेऊन जावा अशी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. या मतदार यादीमध्ये बघा तुम्ही, रोहन म्हणला त्याप्रमाणे या मतदार यादीमध्ये सर्वसमावेशक लोक आहेत. म्हणजे एक काळ असा होता की आपल्याकडच्या दिव्यांग वोटर्सना ते काही विचार आहेत, त्यांना काही चालता येत नव्हतं किंवा बऱ्याच लोकांना आता कशाला मतदानाला जायला पाहिजे म्हणून त्या दिव्यांग वोटर्स ते आपल्या मतदार यादीत राहून जायचे. दिव्यांग वोटर्सना आपण त्याच्यामध्ये कशा इन्क्लूड करायचं, त्याच्यासाठी त्यांना व्हीलचेअर कशी उपलब्ध करून द्यायची इथपासून आपण तयारी करतो की त्यांना मतदान केंद्रावरती येण्यासाठी जाण्यासाठी व्हीलचेअर कशी उपलब्ध होईल याची सगळी व्यवस्था आपण त्या ठिकाणी आपण करतो. आपल्याकडचे तृतीयपंथी आपल्याकडचे सुटून जात होते, त्यांना आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड करायचा प्रयत्न केला. म्हणजे जे जे काही व्हल्नरेबल ग्रुप आहेत आपल्याकडच्या ST schedule ट्राईबमधल्या अनेक अनेक जे मंडळी आहेत, ते मंडळी ऊसतोड कामगारासाठी म्हणून ऊसतोडीसाठी बाहेर जातात, त्या लोकांच्यासाठी आपल्याला मतदानाची प्रक्रिया कशी राबवता येईल त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी आम्ही काम करत असतो. म्हणजे कोणताही व्होटर हा व्होटिंगपासून वंचित राहू नये ही जी आमची अतिशय आग्रहाची भूमिका निवडणूक आयोगाची आहे, ती निवडणूक आयोगाच्या या आग्रहाच्या भूमिकेत आपण सर्वांचे जे काही सहकार्य आपण आम्हाला लाभेल ते आपण द्यावं अशी मी या ठिकाणी आपणा सर्वांना आवाहन विनंती करतो. मला या ठिकाणी बोलवलं, अतिशय छान कॉलेज तुमचं बाहेरचं आहे आणि अतिशय सुंदर कॉलेजची बिल्डिंग आहे. पाटील साहेबांनी हे कॉलेजची अतिशय चांगल्या ठिकाणी स्थापना केली आणि तुमच्यासारख्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या भरोशावरती या कॉलेजची अशी उत्तरोत्तर प्रगती होत राहो अशी त्यांना पण त्यांच्या कॉलेजला देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.